मुखी हरिनामाचा गजर, विसरशी देह भान. वारी त्रैलोक्याचे पुण्य, होय ब्रह्मानंदे उद्धार. संतांची मांदियाळी, दिव्यत्वाचे दर्शन, टाळ मृदुंगा संगे जावे विठू भेटी सत्वर. आषाढी कार्तिकेची वारी म्हटलं की प्रत्येक विठ्ठल भक्ताच्या अंगी उत्साह संचारतो. हा सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी तो सज्ज होतो. आता हा तो कोण, ही वारी म्हणजे काय, कशी सुरू झाली ही वारी, याची उत्तर जाणून घेणार आहोत आजच्या वारी विशेष भागात. सर्वांना रामकृष्ण हरी. मी कौंतेय आपणा सर्वांचे Prime Samwad या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. सध्या चालू आहे पांडुरंगाची वारी. पांडुरंग म्हणजे साक्षात माऊलीच. तिच्या नामाने सर्वच एकत्र होतात, विठ्ठल रंगात तल्लीन होतात. आता ही वारी जाते कुठे? तर विठ्ठलाच्या पंढरीत म्हणजेच पंढरपुरात. सर्वसाधारणपणे जून जुलै महिन्यात या वारीची सुरुवात होते आणि आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला ही वारी पंढरपुरात पोहोचते. पण ही वारी आली कुठून, नेमकी या वारीची परंपरा काय? तर मुळात वारी सुरू झाली ती विठ्ठल भेटीच्या ओढीमुळे. आता ही ओढ लागली होती कोणाला, यामागे दोन कथा आहेत, एक देवतांची आणि एक जनमानसांची. तर आधी देवांची कथा बघू. तर याचं झालं असं की भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी मातेला समजवण्यासाठी द्वारकेहून थेट आले पंढरपुराच्या दिंडीरवनात. पण पत्नी भेटी आधी त्यांना ओढ लागली ती भक्त भेटीची. त्यामुळे ते रुक्मिणी माते आधी गेले पुंडलिकाला भेटायला. आता पुंडलिक आपल्या माते पित्यांची सेवा करत होता. दारात देव आल्याचंही त्याला भान नाही. त्याने दरवाजाकडे न पाहताच जवळ असलेली एक वीट सरकवली ती दरवाजाकडे, आणि भक्त वात्सल्य श्रीहरी त्या विटेवर कमरेवर हात ठेवून भक्त भेटीसाठी उभे राहिले. त्यांचे हे मनोहर रूप पाहण्यासाठी द्वापर युगातले सर्व देव आले होते. परंतु सर्वात आधी वारी केली ती शंकर, पार्वती आणि त्यांचा पुत्र गणपती यांनी. तेव्हाच ती विठ्ठल भेटीसाठीची पहिली वारी असं म्हणतात. इथूनच सुरुवात झाली वारीची, साधारणतः इसवी सन पूर्व 4200 पासून. हे झालं देवी देवतांच्या काळातलं. पण ही वारीची परंपरा जनमानसात रुजली कशी? तर ही सुरुवात आहे तशी 8व्या शतकातली. श्रीपाद आद्य शंकराचार्य यांनी पंढरीची वारी केली होती आणि विठ्ठल रूप पाहून पांडुरंग षष्टका याची रचना केली. आचार्यांची परंपरा राखत लक्ष्मी संप्रदायाचे आचार्य श्रीपाद रामानुजाचार्य यांची 10व्या शतकात पंढरपुराची वारी केली. पुढे 11व्या शतकात कुमार संप्रदायाचे श्रीपाद निंबार्काचार्य यांनी वारी अविरत सुरू ठेवली. 12व्या शतकात लक्ष्मी संप्रदायातील श्रीपाद रामानंदाचार्य यांनी दक्षिण यात्रा करताना सिद्धेश्वर येथे आश्रय घेतला. सिद्धेश्वर येथे एक ब्राह्मण महिला त्यांच्या दर्शनासाठी आली. त्यांनी तिला पुत्रवती भव असा आशीर्वाद दिला. यावर तिने आचार्यांना प्रश्न केला, पती गृहस्थाश्रम सोडून संन्यासी गेले असता हा आशीर्वाद मी कसा स्वीकार करू? असे म्हणतच तिने त्यांना त्यांच्या पतीचे वर्णन सांगितले. ते वर्णन ऐकले असता त्या आचार्यांना तो आपला शिष्य भवानंद स्वामी असल्याचे कळले.
त्यांनी भवानंदाला पुन्हा गृहस्थाश्रमात येण्याचा सल्ला दिला. गुरु आज्ञेचे पालन करत भवानंद पुन्हा प्रपंचात आला. आता हे भवानंद म्हणजे कोण? तर ते म्हणजे विठ्ठलपंत कुलकर्णी, ज्यांनी भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी रचली. ज्यांच्या पायावर संतांची मांदियाळी उभी राहिली ते संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव, संत निवृत्तीनाथ आणि संत मुक्ताई यांचे पिता. यांनीच पुढे वारीची परंपरा अखंड ठेवली. तो संस्कार आपल्या मुलांवरही केला. पुढे 15व्या शतकात विश्वंभर बुवांनी 16 वाऱ्या केल्या आणि त्यांची ही भक्ती पाहून पांडुरंग प्रसन्न झाला. याच भक्तीचा प्रसाद म्हणून पांडुरंग देहू येथे स्वयंभू विराजमान झाले. आता हे विश्वंभर बुवा म्हणजे कोण? तर ते होते तुकोबाचे पूर्वज. यांचे आठवे वंशज म्हणजे Sant Tukaram. पुढे तुकाराम महाराजांचे पुत्र नारायण महाराज यांनीही वारीची परंपरा अखंड सुरू ठेवली. इसवी सन 1685 मध्ये तुकारामांचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा यांनी नाविन्यपूर्ण मनाने पालखीची ओळख करून दिंडी वारीच्या परंपरेत बदल घडवून आणण्याचे ठरवले. संत तुकारामांच्या चांदीच्या पादुका त्यांनी पालखीत ठेवल्या आणि ते दिंडी घेऊन Alandi या ठिकाणी निघाले. तिथे त्यांनी त्याच पालखीत संत ज्ञानेश्वरांच्या पादुका ठेवल्या आणि तेव्हापासून इसवी सन 1830 पर्यंत ही परंपरा दरवर्षी पाळली जात होती. पण त्यानंतर अनेक अधिकारांमुळे तुकाराम कुटुंबात वाद होत होते. या कारणास्तव लोकांनी जुळ्या पालख्यांची ही परंपरा खंडित करून Alandi हून ज्ञानेश्वरी Palkhi आणि देहूहून तुकाराम Palkhi अशा वेगळ्या पालखींचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला. ही जुनी परंपरा आजही चांगल्या प्रकारे चालवली जाते आणि सध्या दरवर्षी सुमारे 43 पालख्या पंढरपुरात येतात. 18व्या शतकातील ग्वाल्हेरच्या शिंदे घराण्याचे सेनाधिकारी हैबतराव बाबा आरफळकर यांनी वारीच्या नियोजनात सुसूत्रता आणली. आता ही वारी शिवराय, पेशवे आणि इंग्रज यांच्या काळातही चालू होती. इंग्रजांपूर्वी वारीचा खर्च राजे महाराजे करायचे. त्यानंतरच्या इंग्रजांच्या काळात वारीसाठी पंच कमिटी स्थापन झाली आणि तेव्हापासून ही प्रथा अविरत सुरू आहे. संपूर्ण दिंड्या शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना वाखरी येथे भेटतात. त्याच दिवशी संध्याकाळी सर्व भक्त आणि आपापल्या दिंड्या हळूहळू पंढरपूरकडे निघतात. तेथे पोहोचल्यानंतर ते चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करतात आणि प्रदक्षिणा पूर्ण करतात. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल आणि जय जय रामकृष्ण हरीच्या जयघोषात संपूर्ण पंढरपूरमध्ये दिंड्या आनंदात पुढे निघतात. एकादशीच्या दिवशी दुपारी विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तींची श्री राधा राणीसह मिरवणूक खास तयार केलेल्या रथातून निघते आणि मोठ्या जयघोषात Ashadhi Ekadashi साजरी होते. तर अशी असते ती देखणी आणि अतुलनीय आषाढीची वारी. यात कुणी ना लहान ना मोठा, ना धर्म ना जात, इथे प्रत्येकाच्या हृदयात नाव फक्त एकच, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि Prime Samwad या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.